आमच्या शहरातील लोक मूर्ख आहेत. त्या मूर्ख लोकांची अशी भ्रांती आहे की शहराच्या गटारात एक मांसाहारी भूत राहतो. रोज रात्री तो दुष्ट भूत गटारमधून बाहेर येतो शहरातील लोकांना त्रास देण्यासाठी. किती फालतू गोष्ट आहे ज्यावर शहरातील लोक विश्वास ठेवतात. पूर्ण शहरात फक्त आम्ही 5 जण आहोत जे ही बकवास नाही मानत आणि भूत असला तरी आम्हाला फरक नाही पडत. आम्ही धाडसी आहोत, बाकीच्या लोकांसारखे डरपोक नाही आहोत. आम्हा पाचपैकी एकाने त्या भूताच्या गटार जवळ जाऊन उभे राहायचे धाडस दाखवले. बघा, भूत नाही, फक्त घाणेरडा गटार आहे. आमचा मित्र किती शूरवीर आहे, त्याने आत्ता गटारला स्पर्श करायचे सुद्धा धाडस केले. आणि तेव्हाच असं काहीतरी घडलं ज्याने आमची फाटली आणि आम्ही बेकार घाबरलो. त्या गटारातून भूताचा हात बाहेर आला आणि त्याने आमच्या मित्राला धरले व गटारात खेचले साल्याला. आधी आम्हाला आमच्या डोळ्यांवर विश्वास नाही झाला. आम्हाला वाटलं की आमचा मित्र मस्ती मजाक करतो आहे. हसलो आम्ही भरपूर, हा हा हा. पण पुढच्याच क्षणाला एक भयभीत करून टाकणारं दुष्ट महापापी भूत गटारमधून वर आलं आणि आमच्याकडे बसून बघू लागलं. आमची आणखी फाटली. मग आमच्या पायाखालची जमीन फुटली आणि आम्ही पण गेलो त्या गटारमध्ये पडलो. तो भूत किळसवाणा आवाजात हसू लागला आमच्यावर. चूक झाली चायला, गटार जवळ नाही यायला पाहिजे होतं, साला आम्हालाच खाच.